कृपेने मिळाली आणि पन्नास लोक वाढले तर काल तीन तास नारायण महाराज फिरून त्या पन्नास लोकांची व्यवस्था करून या ठिकाणी ती व्यवस्था आपण केली. भगवंताच्या कृपेने व्यवस्था सुद्धा झाली. आणि आज सुद्धा मला वाटतंय की आता जवळजवळ भाग गेला, शिन गेला. तुमच्याकडे बघून दुपारपर्यंत जरा चेहरे सुकले होते, महाराज जेवायला देतो की नाही. पण ज्यावेळेस थोडे वडे खाल्ले, पण वडे खाताना तुमचं रुद्र स्वरूप आम्ही बघितलं थोडं काही लोकांचं या ठिकाणी. तिथे वडे गरम आम्ही म्हणलं आता गार झाले तर लोकांना टेस्ट मिळणार नाही, म्हणून बाबी म्हणलं बापू सकाळी पाच वाजता करू. बापू म्हणलं नाही गरम द्या खायला महाराज, लेट होऊ द्या पण गरम द्या. म्हणलं ठीक आहे लेट पण थेट. पण दोघं वा दोन दोन तीन तीन चार ले आता सुद्धा होते आपल्या इकडे खा इथपर्यंत वडे खाल्ले, थोडंसं बरं वाटलं. पुन्हा अजून जेवण झालं, आत्ता थोडा चेहरा फ्रेश झाला. आता तो लोक एकदम आताच म्हणले चला रात्री प्रवास करायला, कारण या ठिकाणी भाग गेला शीन गेला. पण आता सर्वजवळ प्रवास झाला. दहा टक्के लोक आता जीवन झोपले. आता निवांत मला असं झोपू दे केंद्र, मला बोलू दे. आता आपण निवांत आपण गोदडी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होऊ. इकडे गोदडी पण नाही आता बेड. म्हणून या ठिकाणी नियोजन झालं. आता सर्वांना विनंती आहे, सूचना अशी आहे, अगदी आपण प्रवास आपला चालू आहे खेळीमेळी वातावरणामध्ये. आणि लक्षात ठेवा, यात्रेमध्ये कोणताच आमच्याकडं कार्यकर्ता तोंड बघून कोणाची व्यवस्था करत नाही, हा पहिला महत्वाचा आहे. वाढताना सुद्धा जेवताना जे पदार्थ आहे तेच आपण खातो. गाडीमध्ये कोणत्याच ग्रुपला आम्ही असं स्पेशल गाडी बघून सीट बघून दिलं नाही. कधी कधी काय होतं, आठ गाड्या आहेत, जशा गाड्या आल्या काल पार्किंगला बघितलं आपण, पहिल्या चार आल्या स्टिकर लावलं, दुसऱ्या चार आल्या स्टिकर लावलं, आणि जशा ग्रुप असतात तसं नाव दिले. पण आता दोन ते एक दोन गाड्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, सीटाचा नॉर्मल प्रॉब्लेम आहे, ते तांत्रिक अडचण कोणीच काय करू शकत नाही. आता इथे गाडी बदलायची म्हणलं तरी बदलू शकतो आपण, पण ती गाडी येणार कधी, मग दोन दिवस थांबा तोपर्यंत जा. त्याच्यापेक्षा कधीच या ठिकाणी थोडंसं मला माहिती आहे तुम्ही दोन तीन कोट रुपयामध्ये गाडीमध्ये फिरणार आहे, पण आता प्रवासामध्ये ऍडजस्ट करावं लागतं. आता लक्षात ठेवा, आता मला सुद्धा कधी जनरल प्रवास करायचा सवय नाही. काल सुद्धा मी निवांत खाली झोपलो. किती नंबर होतो मी, आठ नंबर गाडीमध्ये. चला निवांत दोन तास रिलॅक्स. असं इतकी झोप माझ्या आयुष्यात कधी चांगली आली नाही. एसीमध्ये सुद्धा झोप येत नाही बरं का पाटील खाली. हा एसीमध्ये सुद्धा येत नाही, पण खाली सतरंजी आत नाही. द्या डोळे पडले त्यांना द्यायला लाज वाटायली, मला कशी काय सतरंज द्यावी, खाली झोपायला. मला आराम रिमांत. जैशी जैशी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे. महाराज सांगतात कोणी दिवशी बसोनी हातीवरी समयासी सादर व्हावे. ताई गोड अभंग म्हणतात, त्या अभंग ताई गोड अभंग म्हणतात. तर महाराज सांगतात या ठिकाणी समय असा येईल की कोणी दिवशी बैसोनी हातीवरी, कधी हातीवर मिळून बसली गेल, कधी पायी चालावं लागेल, कधी कधी पंचपक्वान्न भेटतील, कधी कधी कोंडा सुद्धा खायला मिळत नाही. घरी सुद्धा डब्बा असून आपल्याकडं डब्बा गाडीत असतो, वेळ मिळत नाही. लक्षात ठेवते तर काय आपण देवाला शिवाय देतो का?
कधी कधी प्रसंग असतो, माझ्या गाडीत पंचपक्वाचे ताट असतं पण खायला वेळ नसतो. कधी खायला वेळ असतो तर माणसं खाऊ देत नाही, लक्षात ठेवा. कधी माणसं खाऊ देतात तर तब्येत चांगली नसते फिर प्रवासामुळं. तर महाराज सांगतात जैशी जैशी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे. म्हणून आज आपण गाडीला सुद्धा कोणत्याच माणसाची, आज आमचे पिंगळे शेठ काल आले, आठ लोक, सात महिला आहेत, लक्षात ठेवा. या ठिकाणी संपूर्ण प्रवास चारधाम माझ्यासोबत केलाय आणि अगदी ज्ञानेश्वरी मंदिराचे हितचिंतक आहेत. कुठलाही काम असेल नाही म्हणत नाहीत, आईच्या स्मरणात एक लाख रुपये देणगी मागे दिले. आणि प्रत्येक वेळामध्ये न सांगता या ठिकाणी फक्त माझे शिष्य आहेत, महाराजासोबत चला, झालेले तरी चला मार्केटला. या ठिकाणी त्यांच्या वहिनी आहेत, आमच्या पिंगळे ताई आहेत, त्यांचे संपूर्ण कुटुंब आहे, ते सुद्धा काल गोरखपूरला आपल्या सामील झाले. त्यांना तर असे शीट भेटले की जागाच कोणी सोडणार मागच्या शीटावर. मला प्रश्न मलाही प्रश्न प्रश्न पडला, हे आणलेत कशाला आणि बसायला बोललो नाही. आता मी आग्रह नव्हता केला म्हणून जास्त ती मला काही बोलले नाही, पण मी म्हणलं गाडी करू का, गाडी केली. पण गाडीवाला योगावर म्हणले चला पंधरा हजार फक्त सोडायला बाउंड्रीपर्यंत. म्हणजे जाऊ द्या आता नंतर करू, चला मला दोन मिनिटं फक्त चला कुठपर्यंत बाउंड्रीपर्यंत तिथपर्यंत आणलं. आता तिथून पुढे मला माहिती आहे एकदा गाडीत बसले की आता कुठे जाणार आहे. आणि म्हणून ते सुद्धा आहे त्या परिस्थितीत प्रवास या ठिकाणी करतायत, लक्षात ठेवा. म्हणजे काय सांगायचं मला, या ठिकाणी प्रवासाला सुद्धा ते प्रवास आपला चालू आहे. ड्रायव्हर सुद्धा अतिशय सुंदर आहेत. फक्त आता आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपण आनंद घ्यायचा आणि आनंद घेत असताना सर्वात महत्त्वाच्या प्रवासामध्ये गोळ्या औषध औषध प्रत्येकाने संग्रहित ठेवा. तिथे चॅलेंज करू नका. हा, देवावर भार आहे, घातलिया भार तुझिया माता. आईवर जबाबदारी असते मुलाची लहानपणी, पण कधीपर्यंत मुलाला भाकर म्हणता येत त्यांना चाकर म्हणतो, भाकर आई समजते. पण या ठिकाणी एवढा देवावर भार घालू नये. या ठिकाणी बाबा महाराज सातकरला मी एकदा भेटायला गेलो होतो पत्रिका द्यायला. त्याने सांगितलं विष्णुपंत महाराज, मला आता बाबा महाराजजी शांत निवांत खूप मोठं वैभव होतं. त्याने सांगितलं की देवावर एवढा भार घालू नये की देवाने आपली परीक्षा घ्यावी. आपण आता तब्येत चांगली तोपर्यंत फिरलं पाहिजे, आनंद घेतला पाहिजे, गोळ्या औषध वेळेवर घेतलं पाहिजे. पण प्रत्येकाला माझी विनंती आहे, प्रत्येकाने नित्याच्या गोळ्या औषध वरती ठेवा, थोडा चिवडा काढून ठेवा, थोडा जे आता आणलेले पदार्थ आहेत ते काढून ठेवा, शाल स्वेटर काढून ठेवा. नाहीतर गाडी गेली निघून म्हणतात शाल मला काढायची, असं करू नका. ते आमच्या दराडे मॅडम बघितलं परवा, म्हणजे आता काढता येत नाही शाल स्वेटर, म्हणून थंडी वाजणार नाही. पण जेव्हा थंडी वाजायला लागली की या ठिकाणी जे मागे पडदे होते पडदे काढले उचलून आणि अंगावर, म्हणजे वेळ असते, लक्षात ठेवा. प्रत्येकाने सावधान आपल्या प्रवास करा. आणि आताची सूचना महत्वाची अशी आहे की आता आपली यात्रा दरवर्षीपेक्षा जास्त दिवस आहे आणि लांबचे पॉइंट आहेत. आपण चारधाम यात्रा करणारे बरेच भाविक आहेत, पन्नास टक्के पण पन्नास टक्के नवीन आहेत, त्यांना माहीतच नाही काय यात्रा आहे ते. त्यांना माहिती आहे आपल्या बऱ्याच लोकांना या ठिकाणी केसरी टूर्स आहे, अनेक टूर्स आहेत, पण ऐका त्याच्यामध्ये आपला फरक बघा. त्यांच्याकडं एका रात्रीला बारा हजार रुपये भरावं लागतात, आपल्या पूर्ण यात्रेला सतरा हजार घ्यावं लागतात. हा फरक आहे, लक्षात ठेवा. आपल्याकडे एवढा आनंद सत्संग आहे, हा आपला तीर्थक्षेत्राचा विका, आपला हा सहवास आहे, तिथे पिकनिक पॉईंटचा सहवास असतो. माझी विनंती आहे की सर्वाला नव्वद टक्के लोकांना, शंभर टक्केपैकी पन्नास टक्के लोकांना यात्रा काय माहिती नाही, परंतु सर्वांनी या ठिकाणी जुने लोक आहेत, चारधाम यात्रा आपण जिथे करतो, रामेश्वर आहे, बद्री द्वारकाधाम आहे आणि जगन्नाथपुरी, तिथे ही प्रवास कमी आहे. आणि दोन धाम असे आहेत, बद्रीनाथ केदारनाथ, तुम्ही किती पैसेवाने असू द्या, तिकडे एका एका जागेत दोन दोन दिवस थांबावं लागतं गाड्या चेंज झाल्यानंतर. दगड आता तर चांगलं आहे. हा, बद्रीनाथ आणि केदारनाथ ही श्रमदायक यात्रा आहे. आणि नेपाळ यात्रा काशीपर्यंत चांगलं आहे, अयोध्येपर्यंत चांगलं आहे. गोरखपूर ज्यावेळेस सोडलं जातं तिथून पुढं गोरखपूर येईपर्यंत ही श्रमदायक यात्रा आहे. प्रवासाला थोडा प्रवास जास्त आहे, प्रवास जास्त आहे. मग तुम्ही म्हणता आता लगेच काशीला जायचं का? तर आज आपल्या काशीला लगेच जायचं नाही. तर आपलं आता नियोजन असं आहे की आता लोक बघा इथून वापस लगेच जातात, पण आपण असं उलटं चाललोय, आपण चक्कर मारून जातोय, दुप्पट प्रवास आपला वाढलेला आहे. आता उद्या सकाळी आपला मनोकामना मंदिर दर्शन करायचं आहे, त्या देवीचं मनोकामना देवीचं दर्शन. नेपाळमधले आपल्याकडे साडेतीन पीठापैकी एक पीठ आहे मनोकामना देवीचं दर्शन. ते पण सुद्धा आपल्या आयुष्यातील एवढा रोपवे प्रवास तुमचा कधीच पाळण्याचा नाही. आपल्या गावठी भाषेमध्ये पाळणा रोपवे म्हटलं जातं. एवढा मोठा प्रवास सर्वात महत्वाचा उद्याचा आहे आपला. अर्धा पाऊन तीस पस्तीस मिनिट वीस पंचवीस मिनिटाचा प्रवास असेल, पंधरा मिनिटाच्या पुढे रोपवेमध्ये जायचं. एक डोंगर, तिथून दुसरा डोंगर, पुन्हा तिसऱ्या डोंगरावर देवीचं मंदिर आहे. माझी विनंती आहे की रोपवेचा प्रवास करा. ज्याला त्रास होत असेल त्यांनी खालून हात जोडा, ती काही वर पायी जायचं नसतं. सतरा अठरा किलोमीटर डोंगर असतील, तीस तीस किलोमीटर. ज्याला चालणं म्हणजे ज्याला त्रास आहे या ठिकाणी आपल्या पाळण्यामध्ये बसायचं म्हणलं जातं ना आपला रोपवेमध्ये, त्याने आपल्या गाडीत बसायचं, खाली दर्शन घ्यायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि तिथे या ठिकाणी बसून अगदी सुंदर फोटो काढा सर्व रोपवेमध्ये तिथे आहे. त्या या ठिकाणी रोपवेचा प्रवास आहे. तिथून आल्यानंतर आपल्याला संध्याकाळी उद्या आपल्याला सर्वाला निमंत्रण आहे ना सीतामातेच्या माहेरचं, सर्वाला उद्या आहे रे आता माहेरची साडी सीतामातेकडनं. तर या ठिकाणी आपल्या उद्या संध्याकाळी जनकपूरला मुक्काम आहे. तिथे रामाच्या देवा आपल्या देवाची सासरवडी आहे. आज रामाचं आपण बालपण बघितलं, जिथे जन्म झाला तिथे आलो. आता सासरवडीला गेल्याशिवाय कसं जमेल, सासऱ्याला वाटलं पाहिजे ना. पण आपले वराडी मंडळी आपण आता सर्व उद्या संध्याकाळी ती पंगत राजा दशरथाच्या मुल आपल्या रामाच्या सासऱ्याची. रामा सासरा कोण? जनक राजा. वा वा, मिथिलेयाम जन हा जनक राजाचे उद्या पंगत आहे. जनक राजाची त्या राजामध्ये राहायला आपला दरबारमध्ये जायचं आहे. उद्याचा मुक्काम आपला जनकपुरीचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिथून पुढे प्रवास करायचा आहे, थोडासा श्रम आहे. या ठिकाणी माझे झाले गया वर्जन हा पॉईंट मी ठेवलेला आहे. आता गया करायची का नाही करायची तुम्ही ठरवायचं. गया परत होणार नाही, आम्हाला होईल पण तुम्हाला होणार नाही. गया म्हणजे ते आपल्या आईच्या नावाने पिंडदान करा, वडिलाच्या नावाने पिंडदान करा. म्हणून आपण परवाचा दिवसाचा तिथे जनकपूरला फिरून दुपार निघायचं आपल्या गयेकडे, बिहार, डायरेक्ट बिहार. आता पुन्हा एकदा जनकपूर झाली की आपले फोन चालू झाले, काय गण होय गण कसं काय चालले तुझं बस. हा, तर या ठिकाणी गयेला आपल्याला गयेला जायचं, तिथे पिंडदान आहे. आणि गया झाली लगेच मग पुन्हा तुम्ही विश्वनाथ दिनरंकमी अनाथ वाचे म्हणता गंगा गंगा. दोन दिवस आपल्याला काशीला जायचं आहे. दोन दिवस आपण काशीमध्ये मग तिथे काय खरेदी करायचं करा, इथल्यापेक्षा तिथे साड्या चांगल्या मिळतात, बनारसी साडी. हा, आता दोन दोन पिशव्यांना जाताना आम्हाला प्रश्न आहे, रेल्वेला दोन मिनिट वाढावं लागणार आहे आपल्याला. आता इथे जे काही पिशव्या भरल्या, कोणी हेलिकॉप्टर घेतलं नाताला, कोणी अनेक अनेक प्रकारे घ्यायला सुरू, पण इथं लोकांना मार्केटिंग अजून शोधलंच नाही. तर काशीमध्ये दोन दिवस ठेवले, आपला काशीचा शेवटचा प्रवास आहे, असा आपला प्रवास करायचा आहे. त्याच्या अगोदर या ठिकाणी आपल्या यात्रेमध्ये या वर्षी नव्वद टक्के नव्हे नव्याण्णव टक्के लोक सुशिक्षित माणसं आहेत. या ठिकाणी मी सुद्धा कल्पना करू शकत नाही एवढे या ठिकाणी दरवर्षीपेक्षा, दरवर्षी असतात यात विशेषतः काही नाही, पण या वर्षी काही नवीन आहेत आणि कमी वयातील आहेत, ज्येष्ठ वयातील एवढे आहेत की ऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी वर्षाचे वयोवृद्ध आजोबा आहेत, आजी आहेत. लोक म्हणतात आणले कशाला, त्यांचं पुण्य लक्षात ठेवा, होतच असतं सेवा, आपल्या कधी घडणार आहे म्हणून. आणि एवढे छोटेसे आहेत, महिला आहेत, पुरुष मंडळी सगळे क्षेत्रामध्ये आहेत, काम करणारे मंडळी आहेत. आणि विशेष सर्वांमध्ये काम करत असताना राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा काम करणारे बरेच माणसं आहेत. तर आज या ठिकाणी क्षेत्राच्या ठिकाणी आज सकाळी आपण नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या यात्रेमध्ये कोयटे काकूंच्या घराच्या शेजारी त्यांचं घर आहे. आमचे परमार्थिक प्रेमी कांतीलाल शेठ जोशी हे प्रसिद्ध गुळाचे व्यापारी आहेत. काकाने सुद्धा आज उदार अंतःकरणाने न सांगता त्यांना वाटलं, हा भाव बघून, यात्रेचं नियोजन बघून, यात्रेचा खर्च बघून लक्षात ठेवा, आज आपला एवढा खर्च आहे. एक पात्र आपल्याला दोन रुपयाला कधी पाच रुपयाला पडतंय. एक पात्र चोपन्न रुपये किलो गव्हाचं पीठ आहे. किती? चोपन्न रुपये किलो गव्हाचं पीठ आपण इकडे खरेदी करतोय या ठिकाणी. मग सगळं आणखी क्वालिटी नसतं आपल्याकडे. म्हणून आज ते या ठिकाणी सकाळी बघितलं या ठिकाणी
सेल संपले.
कंटाळा.